जगदंबा माता रहिवासी मंडळाच्या वतीने शिवसैनिक गोरखनाथ बाळा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त डोंबिवली पश्चिमेकडील गोपीनाथ चौक येथे जगदंबा माता मंदिराजवळ महिलांसाठी होम मिनिस्टर, पुरुषांकरता खुली स्पर्धा आणि लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा भरवण्यात आली होती. समाजसेवेला वाहून घेतलेल्या म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त याच परिसरातील पाच वर्षीय वैष्णवी जगताप हिने म्हात्रे यांचे पेन्सिल चित्र काढले. म्हात्रे यांनी वैष्णवीचे कौतुक करत तिला बक्षीस दिले. मंडळाचे अध्यक्ष निकेश साटम, कार्याध्यक्ष दीपक उतेकर, सचिव अमित गायकवाड, खजिनदार गुरुप्रसाद प्रभू यांसह माजी नगरसेविका कविता म्हात्रे, शिवसैनिक अनमोल म्हात्रे, ॲडव्होकेट गणेश पाटील आदींच्या हस्ते विजयी स्पर्धकांना बक्षीस देण्यात आले. यावेळी गोरखनाथ बाळा म्हात्रे म्हणाले, मला खूप आनंद होत आहे की मंडळातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मेहनत घेत स्पर्धा आयोजित केली. लाडक्या बहिणींचे खूप खूप आभार मानतो की आपल्या भावाकरता त्यांनी स्पर्धेत भाग घेतला.
आनंद सोहळा आनंदाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम आयोजित करताना स्वप्नील घाणेकर आपल्याकडचे कार्यकर्ते ते माझ्याकडे आले.
ए शॉल आणले, शॉल आणले का?
ते मग दादा आम्हाला कार्यक्रम आयोजित करायचा आहे, पण तुमच्या माझ्या मिसेसचा वाढदिवसाचा.
ते सर्व काढून ठेवा ना सर्व इथे बस.
अरे म्हणलं माझ्या बायकोचा वाढदिवस करा, माझा करा ना मग. तुम्ही दोन वर्ष रांगोळीच्या स्पर्धा त्यांच्या त्याच्या वाढदिवसानिमित्ताने करता, तर हा कार्यक्रम म्हटलं माझ्या वाढदिवसानिमित्ताने करा. वेळ चुकली जर लेट झालं, परंतु स्वप्नील घाणेकर आणि त्याच्यानंतर आमच्या भगिनी आहेतच, सगळे गँग घेऊन आल्या, निकम वहिनी, निकमताई आहेतच. ह्या सगळ्या मंडळाच्या कार्यकर्ते आपले अध्यक्ष निकेश साटम साहेब आहेत, दीपक उत्तेकरजी आहेत, प्रभू आहे, अमित आहे, माझे अध्यक्ष दोन्ही बाजूबाजूला आहेत, साळुंके साहेब आहेत, दरेकर साहेब आहेत, हे सगळे पदाधिकारी आहेत. गेल्या दहा वर्षापासून आम्ही ह्या या विभागामध्ये काम करतो आणि काम करत असताना यांचं वेळोवेळी आम्हाला सहकार्य असतं आणि ही जी कामं होतात या आपल्या सहकार्याशिवाय होणार नाहीत. आमचे आपले ज्येष्ठ नगरसेवक, ज्येष्ठ बंधू स्वर्गीय वामन म्हात्रे यांच्या माध्यमातून आतापर्यंत आपण हे सर्व कामं करत आलेलो आहोत आणि त्याच्या पुढे देखील ही कामं मी स्वतः आणि त्यांचे त्यांचे पुत्र अनमोल म्हात्रे हे आम्ही करणार आहोत आणि हे सगळे कामं करण्यासाठी आम्ही बांधील आहोत.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
परंतु एक आज आनंदाचा कार्यक्रम आपण इथे आयोजित केलेला आहे. माझ्या सत्त्याण्णव बहिणी आहेत,
धन्यवाद. आमच्या विभागामध्ये
तर लाडक्या बहिणी झाल्या, मग लाडके भाऊ पाहिजेत, ते पण साठ भाऊ आहेत.
हा हा साठ भाऊ आहे.
आता लाडके भाऊ झाले, लाडक्या बहिणी झाल्या, मग माझे हे चिल्ली गँग चिल्ली पिल्ली गँग कुठे गेली?
लाड
अशा एकशे आपण एकशे तेहतीस का किती लोक मुलां एकशे तीस मुलं सहभाग घेतलेले आहेत.
हंड्रेड प्लस आहेत. तीस तीस सहभाग घेतलाय.
अमित आला, उत्तेकर आले आणि ताई आले आमच्या, की आम्हाला कार्यक्रम करायचा आहे. तर त्यांचं एक रिक्वेस्ट होती की दादा कार्यक्रम आपण करू, पण नुसतं बक्षीस द्यायची म्हणून द्यायची नाही. सहभागी होणाऱ्या प्रत्येक सभासदाला, प्रत्येक मुलाला, प्रत्येक भावाला, प्रत्येक बहिणीला त्याचा सन्मान झाला पाहिजे आणि आपला सन्मान हाच आमचा अभिमान आहे.